सांगली शहरातील शामरावनगर हा एक महत्त्वाचा भाग असून या भागात सर्वसामान्य नागरिकांची वस्ती आहे. मात्र या परिसराकडे महापालिका प्रशासनाकडून आजपर्यंत स्वच्छता, फवारणी, नियमित पाणी पुरवठा, रस्ते याबाबत दुर्लक्ष राहिलेले आहे. आता तर शामरावनगर परिसरातील गटारींची गेल्या 5 वर्षात सुमारे 2.5 कोटी रुपयांची कामे करण्यात आली आहेत. परंतु आपल्याच ठेक्यात काम करणारे ठेकेदार आणि नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करून गटारीचं बांधकाम हे जमिनीची स्थिती न पाहता चुकीच्या पद्धतीने उतार करण्यात आला आहे. परिणामी गटारीतून पाणी वाहून न जाता त्याच ठिकाणी सांडपाणी साचून राहते, त्यामुळे दुर्गंधी सुटते. शिवाय या दुर्गंधीयुक्त पाण्यात डासांची मोठ्या प्रमाणावर पैदास होत आहे. याचा परिणाम म्हणून या परिसरातील नागरिकांचे डेंग्यूसारख्या रोगाने आरोग्य धोक्यात येऊ लागले आहे. त्यामुळे गटार कामाचे 2.5 कोटी रुपये गटारातच गेल्याची भावना समस्त नागरिकातून होत आहे. शामरावनगर भागातील गटार कामांची चौकशी करून संबंधित ठेकेदारासह अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी आयुक्तांशी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी करावी, अशी मागणी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसुळे यांच्याकडे केली आहे. दरम्यान सदर प्रकरणाची चौकशी व्हावी, अन्यथा आगामी काळात याविरोधात तीव्र आंदोलन करू, असा इशाराही मनोज भिसे यांनी दिला आहे.
जे सांगलीच्या वतीने शामरावनगरमधील ज्या गटरी झाल्यात त्या संदर्भात प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ साहेब यांना दिल्या. त्या गटरींचा स्लोप व्यवस्थित न झाल्यामुळे सांडपाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाहीत आणि तिथे डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. ठेकेदार व त्या महापालिकेचे सफाईचे कर्मचारी SI असतील, कोणी नागरिकांना त्याचा उत्तर देत नाहीत व्यवस्थित, अरेरावाची भाषा करतात आणि ह्या झालेल्या गटरी बांधकामाची सखोल चौकशी व्हावी अशा मी लोकहित मंच मागणीचा आज प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ साहेबांनी दिले. येथून पुढे जर त्या गटरीची चौकशी नाही जर झाली तर आम्ही उग्र स्वरूपात तिथं आंदोलन करेन आणि या संदर्भात आम्ही सांगली महानगरपालिकेचे आयुक्त साहेब शिवम गुप्ता साहेब यांना शामराव नगर परिसराची पाहणी करा असं सांगितलं. त्या परिसराची आता परिस्थिती काय आहे, बिकट परिस्थिती आहे तिथं, त्या संदर्भात आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.